नागपुरातील प्रभाग चौतीसमध्ये येणाऱ्या अवधूत नगरमध्ये रविवारी एक आगळा वेगळा कार्यक्रम घेण्यात आला. आपला माणूस फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी आगळा वेगळा असं म्हटलं जात आहे. याचं कारण असं की या कार्यक्रमाच्या माध्यमातून नुकतेच प्रभाग चौतीसमधून निवडून आलेले नगरसेवक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. स्थानिक नागरिकांना आपल्या नगरसेवकांची जाणीव व्हावी व प्रभागातील जनतेचे काम तातडीने मार्गी लागावे या कार्यक्रमाचा हा मुख्य हेतू होता. यावर नगरसेवकांसोबत आता आपला माणूस फाउंडेशन पण जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहील असं आश्वासन फाउंडेशन स्थापित करणारे गगन रहांगडाले यांनी दिले.
सगळ्या म्हणजे एरियामधल्या लोकांना माहीत नाही की ॲक्च्युली गगन रहांगडाले काय करतो, तर आज सर्वांना सांगतो की गगन रहांगडाले तुमच्यासाठी काय घेऊन आलेला आहे. काय आहे की सगळेजण संस्थेचं उद्घाटन करतात आणि सगळ्यांना मेंबर बनवतात आणि त्याच्यानंतर सगळे कामं तसेच ठेवतात. फक्त नावासाठी म्हणून संस्था आहे आपल्याकडलं, काम कोणी करत नाही. पण तुम्हाला मी शब्द देतो आज की यानंतर आपला माणूस फाउंडेशनला ट्वेंटी फोर इंटू सेवन कोणी पण कॉल केला आणि कोणी पण गरजू व्यक्तीने आमच्याकडे आला तर आमचे चारही लाडके नगरसेवक आणि आमचे मोहनभाऊ यांना पकडून ही संस्था त्यांचे पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील, हा मी आज तुम्हाला शब्द देतो. आणि आमच्या वस्तीतल्या लोकांना पण विनंती आहे की हा कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, तर थोडं घराबाहेर या. आज रविवार आहे, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त लोक आलेले नाही आहे, ही मोठी खंत आहे मला. हा कार्यक्रम फक्त तुमच्यासाठी होता आणि तुमच्यासाठीच करत आहे मी. तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते पण सर्व नगरसेवकांपुरतं मी पोचवलेले, परंतु तुम्ही जर जास्तीत जास्त संख्येने आले तर मी त्यांना ते सांगणार की बा हे आमचे प्रॉब्लेम तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये पूर्ण सॉल्व्ह करा. म्हणजे प्रामुख्याने काही तीन चार कामं मी आता सांगतो ताई तुम्हाला पण, काका तुम्हाला पण सांगतो. आमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, जसं पावसाळा येतो आमच्या नाल्याची भिंत नाही आहे, तर आमच्या सगळ्यांच्या ह्या तीस चाळीस घरामध्ये पाणी असतं हप्ताभर. त्याच्यानंतर मग पावसाचं पाणी घरात गेल्यावर ते वाळत नाही पंधरा दिवस महिनाभर, मग मलेरिया आणि डेंग्यूचा प्रॉब्लेम चालू होतो. गाडी ती महिन्यातून एकदाच फिरून येते, गाडी फक्त महिन्यातून एकदा येते आणि ती चालली जाते. परंतु काही गाड्यांना जोपर्यंत आपण सांगत नाही की आतमध्ये या तोपर्यंत ती गाडी आतमध्ये येत नाही, बाहेरच्या बाहेर आपलं फवारा मारतो आणि निघून जातो. त्याच्यानंतर
अवधूतनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध लेखक अमोल पुसदकर, नगरसेविका मंगला खेरके सोबत अन्य उपस्थित लोकांनी गगन रहांगडाले यांच्या संकल्पनेची स्तुती करत आपला माणूस फाउंडेशनसोबत मिळून नव्या ऊर्जेने काम करू असं मत व्यक्त केलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने कार्य करणारे श्री गगन रहांगडाले हे आपला माणूस फाउंडेशनचे सचिव आहेत. त्यांनी नुकत्याच निवडणुका पार पडलेल्या आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जे चारही नगरसेवक निर्वाचित झालेले आहे त्यांना इथे सत्काराच्या निमित्ताने बोलवलेलं आहे.
आपला माणूस फाउंडेशनच्या या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर ना खरंच आपुलकी वाटली आज आणि मी खरंच गगनदादा रहांगडालेंचं मनापासून अभिनंदन करते की समाजाला देण्याची जी इच्छाशक्ती त्यांनी आज व्यक्त केली आपला माणूस फाउंडेशनच्या माध्यमातून आणि त्यांचं पूर्ण ते वाचायला मला जेव्हा त्यांनी दिलं लेटर, त्या पत्रकामध्ये अनेक गोष्टी त्यांनी आपला माणूस फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य असेल, ते मुलांचं शिक्षण असेल, अनेक गोष्टी समाजाला देण्यासारख्या आहेत. त्या माध्यमातून गगन गगनजी रहांगडाले यांचं मनापासून आणि त्यांचं पूर्ण टीमचं अभिनंदन करते आणि आम्ही आपला माणूस फाउंडेशनला जी जी मदत करता येईल भविष्यामध्ये ती ती मदत आम्ही आमच्या माध्यमातून नक्कीच करू. विकास हा निरंतर चालणारा आहेच. आम्ही नक्कीच या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न या पाच वर्षात करूया. आप या प्रभागाच्या सर्व जनतेने जे जो विश्वास भारतीय जनता पक्षावर दाखवला, जे प्रेम आमच्यावर दाखवलं आणि पूर्ण पॅनल चारही लोकांचं बहुमताने विजय केलं, त्याबद्दल सर्व नागरिकांचं मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.
सचिव आमचे मित्र गगनजी रहांगडाले यांनी जो कार्यक्रम घेत घेतलेला आहे सत्कारांचा, त्यांचं पहिलं मी अभिनंदन करतो. आणि त्यांनी जो कार्यक्रम घेतला का आपल्या प्रभागात ज्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही चारही नगरसेवक चारही नगरसेवक आम्ही काम करेल. जे जे काम आम्हाला त्या ते सांगतील आम्ही काम करण्याचे पूर्ण प्रयत्न करेल.
अवधूतनगरमध्ये झालेल्या कार्यक्रमादरम्यान एक वेबसाईटसुद्धा लॉन्च करण्यात आली असून आपला माणूस डॉट कॉमवर जाऊन प्रभाग चौतीसचे नागरिक आपल्या स्थानिक समस्या हे वेबसाईटवर मांडू शकतात, असं आश्वासन.